अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
रुकडीवाडीतील सराईत गुन्हेगार संग्राम शिवाजी गायकवाड याला गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने हेरले येथे सापळा रचून अटक केली. पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की सराईत गुन्हेगार संग्राम शिवाजी गायकवाड वय वर्ष 45, राहणार मूळ गाव मुरगुड, तालुका कागल, जिल्हा Kolhapur, सध्या राहणार तिसरी गल्ली रुकडीवाडी, तालुका हातकणंगले, जिल्हा Kolhapur. हा अनेक वर्षापासून चोऱ्या मारामारी करणारा सराईत गुन्हेगार प्रवृत्तीचा असून त्याच्यावर अनेक गंभीर गुन्हे पोलीस दाखल आहेत. जिल्हा पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता यांनी जिल्ह्यातील वाहन चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करणे व घडलेले गुन्हे उघडकीस आणण्याच्या दृष्टीने स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकाऱ्यांना वाहन चोरीचे रेकॉर्डवरील आरोपी तपासून तसेच वाहन चोरीचे गुन्हे घडलेल्या ठिकाणी भेटी देऊन वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शन व सूचना दिल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषणचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सुशांत चव्हाण यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ व पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे व पोलीस अंमलदार सुरेश पाटील, रुपेश माने, रामचंद्र कोळी, नवनाथ कदम व विनोद कांबळे यांची तपास पथके तयार करून तपास सुरू केला. तपास पथकांनी वाहन चोरीचे गुन्ह्यांची ठिकाणे भेटी देऊन माहिती प्राप्त करून CCTV footage पाहून व इतर मिळालेले तांत्रिक माहितीच्या आधारे वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचा प्रयत्न चालू असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस अंमलदार सुरेश पाटील व रुपेश माने यांना खात्रीशीर गोपनीय माहिती मिळाली की पोलीस अभिलेखावरील आरोपी नामे संग्राम गायकवाड, राहणार मुरगुड, तालुका कागल, जिल्हा Kolhapur हा चोरीची स्प्लेंडर मोटारसायकल घेऊन हेरले, तालुका हातकणंगले येथे बौद्ध स्मशानभूमीजवळ येणार असल्याची माहिती मिळताच त्याला सापळा रचून पकडून त्याच्या ताब्यातील स्प्लेंडर मोटारसायकलसह ताब्यात घेऊन मोटारसायकलबाबत अधिक चौकशी केली असता ती चोरीची असल्याचे निष्पन्न झाले. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने Kolhapur व सांगली जिल्ह्यासह कर्नाटक राज्यातून एकूण 33 मोटारसायकली चोरल्याची कबुली दिली. चोरीच्या सर्व 33 मोटारसायकली व गुन्हा करण्याकरिता वापरलेली एक मोटारसायकल अशा एकूण 17 लाख रुपये किमतीच्या 34 मोटारसायकली आरोपी संग्राम गायकवाड याचे माहितीने जप्त केल्या आहेत. संग्राम गायकवाड हा सराईत गुन्हेगार आहे हे माहिती असून देखील त्याचेकडून चोरीच्या मोटारसायकल विकत घेणारे कुणाल मनोहर कांबळे, राहणार रुकडी, तालुका हातकणंगले, जिल्हा Kolhapur, सुनील रमेश खोत, राहणार माणगाववाडी, तालुका हातकणंगले, जिल्हा Kolhapur, पांडुरंग शिवाजी रानमाळे, राहणार परीट गल्ली मुरगुड, तालुका कागल, जिल्हा Kolhapur व संजय रामचंद्र शिंदे, राहणार ज्ञानेश्वर कॉलनी मुरगुड, तालुका कागल, जिल्हा Kolhapur या चौघांना चोरीचा माल घेतलेबाबत त्यांना निष्पन्न केले असून त्यांचे विरुद्ध पुढील कारवाई सुरू आहे.
न्यायालयात हजर केले असता 4 दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. महामीडिया ब्युरो चीफ.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. महामेडिया 24, सदैव तत्पर.